आज सकाळी सव्वा सात वाजता दरम्यान डोणगाव परिसरामध्ये भूकंपाचा झटका जाणवला. सव्वा सात वाजता वाजता दरम्यान मुलं शाळेत जात असताना मी त्यांना जो शाळेत पाठवण्यासाठी उठलो असता सकाळी असं जाणवलं की जमीन हलत आहे. माझा बेड पूर्णपणे हलला आणि त्याच्यानंतर पत्नीला विचारलं, त्यांनी सांगितले की हो, मलाही धक्का जाणवला. आणि मग मी माझ्या स्टेटसवर सात वाजून सोळा मिनिटाला जेव्हा हे ठेवलं, स्टेटस ठेवलं की सगळीकडं मा डोणगावमध्ये जमीन हलली, आपल्याला जाणवलं का, तर कित्येकांचे कॉल मेसेज आले. त्याने अशात मागील चार महिन्यात ही दुसऱ्यांदा घटना आहे. रमजान महिन्यातसुद्धा चार सकाळी सा चार सव्वा चार वाजता दरम्यान अशीच एकदा जमीन हलली होती, त्याची पुनरावृत्ती झाली.
कसं जाणवलं सांगा जरा.
हा, मी कपडे काढायला लागली होती, तर कपडे काढता काढता हल्ल्यासारखी झाली. मला काय वाटलं बी पी शुगर आहे त्यामुळंच हलायला लागली काय, पण नंतर जाणवलं की हा भूकंपाचा झटका आहे.
नमस्कार, मी गजानन जाधव, लोणार शहर अध्यक्ष उबाठा. आज सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं ते वीस मिनिट या दरम्यान, सात पंधरा ते सात वीस या दरम्यान सकाळी व्यायाम करत असताना थोडंसं काहीतरी असं हल्ल्यासारखं जाणवलं. त्यावेळेस खालून माझ्या आईचा आवाज आला की बाबा रे, आपला झुंबर हलून राहिला. त्यावेळेस असं जाणवलं नव्हतं की भूकंपाचा धक्का असेल म्हणून. पण ज्यावेळेस मीडियामध्ये बातमीमध्ये आले की नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले, त्यावेळेस आम्हाला समजलं की लोणारमध्येही पुढे पाच मिनिटाकरता हे भूकंपाचे धक्के जाणवले. लोकांमध्ये त्यामुळे थोडी घबराट आहे. आजही लोकांना असं वाटतं की एकदा धक्का बसल्यानंतर पुन्हा दोन तीन दिवसानंतर किंवा बारा घंट्यानंतर, चोवीस घंट्यानंतर धक्के जाणवतात. त्यामुळं प्रशासनानं थोडं लोकांना जागरूक करून त्यांना सांगावं की याची तीव्रता किती होती, काय होती, हे ज्यावेळेस लोकांना समजेल त्यावेळेस त्यांचं ते थोडं घबराटपणा कमी होईल. तरी माझी प्रशासनाला विनंती की ते त्यांनी थोडं जाहीर करावं.
नमस्कार, मी विनोद थोरवे, राहणार लोणार. आज सकाळी सातच्या दरम्यान मी पाठीवर झोपलेलो असता मला अचानक पाठीला हादरा बसल्यासारखं जाणवलं. म्हणजे पूर्णपणे पाठ हलली, शरीर बॉडी पूर्ण हादरल्यासारखी जाणवली. मला वाटलं कोणी काहीतरी वस्तू आदळली असेल घरामध्ये, कोणीतरी बाजूला पाय आदळत असेल चेअरवर बसल्याच्या नंतर. मी आजूबाजूला उठून पाहिलं तर घरामध्ये कोणीच नाही, सगळे आपापल्या कामांमध्ये. आणि नंतर थोड्या वेळात कळालं हा भूकंप होता.